नमस्कार मित्रमैत्रिणी, स्वामी समर्थ. भाऊबीजेच्या दिवशी या 5 गोष्टी करू नका, जाणून घ्या काय करावे आणि काय करू नये. दरवर्षी कार्तिक महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या द्वितीयेला bhaubij साजरी केली जाते. या दिवशी बहिणी आपल्या भावाच्या दीर्घायुष्यासाठी आणि प्रगतीसाठी यमराजाची पूजा करतात. भाऊबीजेच्या दिवशी काही गोष्टींची विशेष काळजी घ्यावी. असे मानले जाते की या सणाच्या दिवशी छोट्या छोट्या चुका भाऊ बहिणीचे नाते बिघडवू शकतात. चला तर मग जाणून घेऊया भाऊबीजेच्या दिवशी काय करावे आणि काय करू नये. भाऊबीजेच्या दिवशी काय करू नये. भाऊबीजेच्या दिवशी भावांनी आपल्या बहिणींशी कळत न कळत खोटं बोलू नये. भाऊबीजेच्या दिवशी मटण आणि अल्कोहोलसह तामसिक पदार्थाचे सेवन करू नये. या दिवशी बहिणींनी भावाला टिळक करण्यापूर्वी अन्न खाऊ नये. भावाला मिठाई देऊन तोंड गोड केल्यानंतर आरती काढून अन्न खावे. भाऊबीजेच्या दिवशी भाऊ बहिणीने एकमेकांशी भांडू नये. या दिवशी बहिणींनी भावाने दिलेल्या भेटवस्तूंचा अनादर करू नये. आता बघूया भाऊबीजेच्या दिवशी काय करावे. भाऊबीजेच्या दिवशी बहिणी भावाला घरी बोलावून टिळक लावून आरती करतात आणि भावाला जेवण देतात. भाऊबीजेच्या दिवशी भावाला पान खायला घालणे अत्यंत शुभ मानले जाते. असे मानले जाते की सुपारी खाल्ल्याने बहिणींना अखंड सौभाग्य प्राप्त होते. भाऊबीजेच्या दिवशी यमदेवता आणि यमुनेची पूजा केली जाते. याशिवाय यम आणि यमुनेची कथा ऐकायला मिळते. भाऊबीजेच्या दिवशी चित्रे, लेखन, औषधे आणि पुस्तकांची पूजा करणे शुभ मानले जाते. असे मानले जाते की या दिवशी यमासाठी दीपदान केल्यास व्यक्ती अकाली मृत्यू टाळू शकतो. काय सांगते भाऊबीजेची कथा? हा सण साजरा करण्यामागे पौराणिक कथा उपलब्ध आहेत. एक पौराणिक कथेनुसार एके दिवशी बहीण यमुनेने भाऊ यमराजला गोलोकात जेवणासाठी बोलावले. यम बहिणीच्या घरी जायला निघाला. मात्र यमाने बहिणीच्या घरी जाण्यापूर्वी नरकातील लोकांची सुटका केली. त्यानंतर यमुनेने भाऊ यमराजाचे चांगले स्वागत केले, त्याला चांगले खाऊ पिऊ घातले. अशा प्रकारे बहीण भावाचे नाते अधिक घट्ट झाले, म्हणून भाऊबीजेचा सण साजरा केला जातो. याशिवाय भगवान श्रीकृष्णाची एक कथा जोडली गेली आहे. या कथेनुसार भगवान श्रीकृष्ण नरकासूर राक्षसाचा पराभव करून आपली बहीण सुभद्रा यांना भेटायला गेले होते. तेव्हापासून हा दिवस भाऊबीजेचा दिवस म्हणून साजरा केला जातो. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला प्लीज कॉमेंटमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thanks for watching.